आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. देशभरात राज्यसभेच्या रिक्त जागांवर येत्या 27 फेब्रुवारी रोजी मतदान होणार आहे. एकूण 56 जागांपैकी 6 जागा महाराष्ट्रातील आहेत. अशातच भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी 6 फेब्रुवारी रोजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सागर बंगल्यावर भेट घेतली. त्यामुळे राज्यसभेसाठी पंकजा मुंडेंना संधी मिळणार का याबाबत चर्चा सुरू झाली आहे. त्यावर देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
राज्यसभा उमेदवारीबाबत काय पंकजाताई तुम्ही भेट घेतली?
पंकजाताईंची पंकजाताई आमच्या पक्षाच्या नेत्या आहेत, त्यामुळे त्या मला भेटल्या यात काही नवल नाही आहे किंवा आम्ही एकमेकाला भेटलो यातही काही नवल नाही आहे. कुठलीही याच्यामध्ये राज्यसभा किंवा अशा प्रकारची चर्चा झालेली नाही. एकूण राजकीय चर्चा आम्ही केलेल्या आहेत आणि पक्ष, वेगवेगळे जिल्हे या संदर्भात आमची चर्चा झाली.
पण पंकजा मुंडे राज्यसभेत गेला तर त्याचा फायदा होईल का एकंदरीत आता?
असं आहे की कोण राज्यसभेत जाईल कोण जाणार नाही याचा निर्णय आमचे वरिष्ठ घेतात. पंकजाताई या आमच्या राष्ट्रीय मंत्री आहेत, त्यामुळे त्यांना राज्यसभेत पाठवायचं का त्यांना लोकसभेत पाठवायचं की त्यांना कुठलं पद द्यायचं या संदर्भात जो काही निर्णय असेल तो निर्णय केंद्रीय पार्टी घेईल आणि मला हा विश्वास आहे की चांगला निर्णय.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.